साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
नुकत्याच पार पडलेल्या सदुसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट महोत्सवात बार्शीच्या विनोद कांबळे दिग्दर्शित कस्तुरी या हिंदी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट बालचित्रपट म्हणून गौरविण्यात आले. पहिल्याच प्रयत्नात कस्तुरी चित्रपटाने सुवर्णकमळावर आपली मोहर उमटवली आहे. त्याबद्दल बोलताना चित्रपटाचे दिग्दर्शक विनोद कांबळे म्हणतात की, माझे आई-वडील सफाई कामगार आहेत. त्यामुळे लहानपणी जीवन जगत असताना आलेल्या अडचणी म्हणजे स्वतःच्या सामाजिक वेदनेतून तयार झालेला कस्तुरी चित्रपट होय.
नमस्कार, मी विनोद कांबळे. सिनेमा बघण्याची मला तशी पहिल्यापासूनच आवड होती आवड होती लहानपणीपासूनच. मला चांगलं आठवतं, मी पहिला सिनेमा मी पाचवीला असताना माझ्या आजीसोबत बघितला होता. माझ्या आजी सफाई कामगार असल्यामुळे त्यासोबत मी मदतीला जायचो आणि त्या आजी मला सिनेमा दाखवायची. सो राजकुमारचा मी पहिला चित्रपट बघितला होता, मला चांगला आठवते. तिथून मला चित्रपटाची खरी आवड निर्माण झाली आणि तिथून मी ते आवड जोपासली किंवा ते सिनेमा बघत राहिलो. आणि त्यानंतर शिक्षण घेत असताना त्याची आवड इतकी प्रचंड वाढली की मला असं वाटू लागलं की आपण कधी सिनेमा बनवू शकतो का किंवा बनवला पाहिजे का, इथपर्यंत माझ्या डोक्यात विचार यायला लागले. आणि मला चांगलं आठवतं की मी एम पी सी करत असताना कराडमध्ये माझा एक्झामसाठी नंबर पुण्याला आला होता आणि तेव्हा एक्झाम हॉलमध्ये मी एम पी सीच्या पेपरच्या क्वेश्चन पेपरच्या पाठीमागं पहिल्यांदा माझ्या आयुष्यात मी स्क्रिप्ट लिहिली होती आणि त्या स्क्रिप्टवरती मी पहिली माझी शॉर्ट फिल्म बनवली, ज्याचं नाव ग्रहण आहे, की जिला साम टी व्हीचा बेस्ट प्रमोशन अवॉर्ड पण देखील भेटला होता. सो असं टप्प्याटप्प्याने मी जात असताना त्यानंतर मी पोस्टमॉर्टमची गोष्ट मला वाचण्यात आली सनी चव्हाणची, की जी खूप वास्तववादी होती आणि कुठंतरी तो जो मुलगा जगतोय, जे सफाई कामगाराचं आयुष्य आहे, जे पोस्टमॉर्टम करणाऱ्या मुलाचं आहे, जे टॉयलेट साफ करणं आहे, ते कुठेतरी मला मला रिलेट झालं, कारण मी माझ्या घरात ते सगळं वातावरण बघितलं होतं, अनुभवलं होतं. त्यामुळे सनीसोबत मी भावनिकरित्या खूप कनेक्ट झालो होतो आणि त्यामुळे मी तो विषय निवडला पोस्टमॉर्टमसाठी. आणि त्यानंतर मी स्वतःची दुसरी शॉर्ट फिल्म बनवली पोस्टमॉर्टम, की ज्याला खूप जागतिक लेवलला खूप ओळख निर्माण झाली, जसं की पोलंड असेल, कान्स असेल, अशा ठिकाणी त्याला खूप ओळख निर्माण झाल्यानंतर मला असं मनात विचार आला की आपण याची मोठी फिल्म का बनवू नये, म्हणून तिथं तो पहिला विचार आला कस्तुरीचा. आणि मी कस्तुरी फिल्म लिहायला चालू केली आणि लिहित असताना त्याचं टायटल असं काय ठरलं नव्हतं की कस्तुरी द्यावं म्हणून, पण नंतर लिहित असताना मला कस्तुरी संदर्भात एक कबीरचा दोहा वाचण्यात आला की ज्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की काळवीट आहे जो जंगलामध्ये फिरत असतो आणि त्याला सुगंध येतो आणि त्याला ते मरेपर्यंत कळत नाही की तो सुगंध त्याच्या पोटातून येतो. आणि अशा असं याचं मला ते एक कन्सेप्ट भेटले आणि त्याच्यातून मला असं वाटलं की ह्या कथेला कस्तुरी हे नाव चांगलं जाईल. कारण काय होतं की प्रत्येकाच्या आतमध्ये एक कस्तुरी असते जे आपल्याला मरेपर्यंत कदाचित क कळत नाही की आपण काय करू शकतो किंवा काय नाही. सो मला मला पण ते कुठेतरी रिलेट झालं, कारण मी पण इंजिनिअरिंग करत असताना मला पण माहीत नव्हतं की मी फिल्म मेकर बनू शकतो किंवा बनलं पाहिजे. आणि मला ती कस्तुरी मला ओळखता आली, मला त्याला वाव देता आला आणि त्याच्यावर काम करून मी आतापर्यंत आलो आहे. सो ते कस्तुरी जो पोटातला एलिमेंट आहे, जो हरणाच्या काळविटातला आहे, तो मी इकडं तो आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही स्वतःला ओळखा वेळीच आणि त्याला वाव द्या आणि तिथून तुम्ही तुमचं नवीन आयुष्य चालू करू शकता. हे मी कस्तुरीतून सांगण्याचा प्रयत्न केला आणि अगदी वास्तववादी पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ॲक्च्युली त्याबद्दल दुसरा मुद्दा आहे जो महत्त्वाचा आहे खूप, जे की कस्तुरी ही वास्तववादी घटना आहे. बार्शीतल्या एका मुलाची आहे जो सनी चव्हाण नावाचा मुलगा आहे, ज्याच्या आयुष्यावरती मी पोस्टमॉर्टम केली होती आणि त्यालाच मी ॲक्शन करून कस्तुरी केली. एक त्याची गोष्ट थोडक्यात अशी आहे की एक गोपी नावाचा मुलगा आहे जो आठवीत शिकतोय आणि त्याला घाणेरडे काम करावं लागतात, जसं की पोस्टमॉर्टम करणं किंवा टॉयलेट साफ करणं, आणि त्यातून त्याला येणारा जो स्मेलचा जो ऑब्सेशन आहे किंवा जे कॉम्प्लेक्स आहे त्याला ते सतावत असतं नेहमी की माझ्या अंगाचा घाणवास येतो आणि ते घाणवास घालवण्यासाठी तो एका कस्तुरीसारख्या गोष्टीच्या पाठीमागं लागतो आणि तो मिळवण्याचा प्रयत्न करतो. पण त्या प्रवासात त्याच्यातून शिक्षण ही गोष्ट बाहेर पडते आणि त्याला शेवटी कळतं की शिक्षण ही खरी कस्तुरी आहे, जे तुम्हाला आतनं बाहेरनं तुम्हाला एक स्वयंप्रकाशित करते. आणि तोच फिल्मचा थॉट आहे की जो बुद्धांनी सांगितलेला आहे की आत्मदीप भव, स्वयंप्रकाशित व्हा, सेल्फ डिस्कवरिंग आपण ज्याला म्हणतो, ते ह्यातून सांगण्याचा प्रयत्न केला. कदाचित ज्युरींना हे आवडलं असेल आणि म्हणूनच आम्हा सगळ्याला नॅशनल अवॉर्डनी सन्मानित केले त्यांनी. आणि टीम म्हणून किंवा एक डिरेक्टर म्हणून मला ह्या ह्या गोष्टीचा खूप मनापासून आनंद आहे की आम्ही जे काही सांगण्याचा प्रयत्न केला तो खूप चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचतोय किंवा ज्युरी किंवा जे प्रेक्षक आहेत बघणारे त्यांना खूप चांगल्या पद्धतीने हे भावतंय किंवा आवडतंय. तो तो मला त्या ज्युरींचे आणि त्या सगळ्या प्रेक्षकाच्या मनापासून आभार मानायचे वाटतात की ज्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आणि विशेष करून बार्शीकरांचे खूप मनापासून आभार की ज्यांनी शूटिंगच्या काळात किंवा शूटिंगच्या आधी किंवा आत्ताच्या या सगळ्या आनंदामध्ये आम्हाला त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या सहकार्याशिवाय इथपर्यंत प्रवास खूप म्हणजे अशक्यच होता. त्यांनी होते म्हणून आम्ही सगळं आम्ही उभा करू शकलो टीम म्हणून. तर माझं एकट्याचं किंवा टीमचं यश नसून हे बार्शीकरांचं यश आहे असं मी मानतो. आणि इथून पुढे सुद्धा बार्शीकर माझ्यासारख्या अनेक कलाकारांना सपोर्ट करतील किंवा उभं राहतील त्यांच्या पाठीशी, अशी मला आशा आहे. आणि आमचा तो प्रयत्न असेल की ह्याच दर्जाचं आम्ही काम सातत्यानं देत राहू.